श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा, नेत्री न येरे तुझवीन निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु श्रीरामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौथा, समास नववा, आत्मनिवेदन भक्ती. आतापर्यंत भक्तीच्या आठ प्रकारांचे वर्णन झाले. भक्तीचा नववा प्रकार आत्मनिवेदन होय. या भक्तीचे वर्णन करताना श्री समर्थांनी ज्ञानी भक्ताची भूमिका घेतली आहे. अद्वैत न सोडता भक्ती कशी करावी हे साधन चातुर्य या समासावरून शिकता येईल. वास्तविक भक्ती आणि ज्ञान यांची फारकत करता येत नाही. भगवंताच्या सामर्थ्याची, सौंदर्याची, महिम्याची किंमत कळली म्हणजे त्या कळण्यातूनच किंवा ज्ञानातूनच भगवंताबद्दलची जी श्रद्धा, भावना आणि मदीयता, आपलेपणा निर्माण होतात, त्यांच्या पोटी भक्ती उदय पावते. म्हणूनच ज्ञानामध्ये भक्तीचा जन्म होतो. त्याचप्रमाणे भगवंताच्या दिव्य मंगल मधुर मूर्तींचे, लीलांचे, कथांचे आणि नामाचे श्रवण, कीर्तन, स्मरण करीत गेल्याने मन सदाकार होऊन जाते आणि भगवंताच्या अंतरंगात शिरते. ज्या मानाने मनाची सदाकारतेची खोली वाढत जाईल त्या मानाने भगवंताचे अधिक अधिक ज्ञान होते. म्हणून भक्ती ही ज्ञानाची जननी आहे. भगवंत परमानंद स्वरूप आहे, रसस्वरूप आहे. त्यांच्या चिंतनात मन मग्न होऊन जात भक्त स्वतःला संपूर्णपणे विसरतो. त्यावेळी तो आनंद समुद्रात बुचकळी मारतो. म्हणून आनंदानुभव हे भक्तीचे चरम फल आहे. भगवंत शाश्वत आहे, सत्तारूप आहे, सूक्ष्माहून अतिसूक्ष्म आहे. त्याच्या शोधाला लागल्यावर विवेकाच्या दोराने अशाश्वत स्थूल दृश्य मनातून बाजूला करते. वैराग्याचा उदय होऊन देहबुद्धी हरवते आणि आत्मबुद्धी उदय पावते. मी तोच आहे हा विलक्षण साक्षात्कार होऊन ज्ञानी आनंदसागरात बुडून जातो. म्हणून आनंदानुभव हेच ज्ञानाचे पण चरम फल आहे. ज्ञानात काय किंवा भक्तीमध्ये काय, अविद्या संपूर्ण नाश पावते. फरक इतकाच की ज्ञानमार्गामध्ये परमात्मा सत्ता रूपाने सारखा स्फुरतो, तर भक्ती मार्गामध्ये तो आनंद रूपाने सारखा स्फुरत असतो.
दोघांच्या ब्रह्मसाक्षात्कारात यत्किंचितही फरक नाही. एकाचा भर वीत वितराग प्रधान शांत रसावर तर दुसऱ्याचा भर अनुराग प्रधान सख्य रसावर आहे. ज्ञानमार्गामध्ये स्वस्वरूपाच्या निरुपम अनंतपणाचे सानंदाश्रय सानंदाश्रय वाटते, तर भक्ती मार्गामध्ये त्याच स्वरूपाच्या असीम सौंदर्याचे मनोहर आकर्षण वाटते. दृश्यावर वाया जाणारे प्रेम ज्ञानाने भगवंताकडे वळते व त्याचे रूपांतर होऊन भक्ती उदय पावते. भक्तीने अभिमान क्षीण पावून भगवंताशी तादात्म्य साधते आणि त्याच्या स्वाभाविक आणि त्याचा स्वाभाविक परिणाम म्हणून ज्ञानाची झपाट्याने वाढ होऊ लागते. अखेर दोन्ही एकमेकात मिसळून भक्त ज्ञानी होतो व ज्ञानी भक्त बनतो व ज्ञानी भक्त बनतो. मग मुक्ती निराळी राहिली कुठे? ज्ञान आणि मुक्ती भक्तीच्या मागे मागे जातात अशा संतांचा अनुभव आहे. ज्ञानामध्ये आणि भक्तीमध्ये त्याग सारखाच, वैराग्य सारखेच, तन्मयता सारखीच आणि ताजेपण व नवीनपण सुद्धा सारखेच असते. पण एक फरक असतो असा की अज्ञान नाहीसे होऊन ज्ञान झाले की तेही पुढे नाहीसे होते. भक्तीच्या बाबतीत तसे घडत नाही. भगवंताच्या उपासनेने भक्ताला वैराग्य साधते आणि त्यातून त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त होते, तरी पण त्याची भक्ती संपत नाही, थांबत नाही. अद्वैत भक्ती म्हणतात ती हीच होय. श्री समर्थांसारखे मुक्त महा महामानव परमानंदमय रससागरामध्ये केवळ आनंदासाठी डुंबत राहतात. प्रथम आत्मनिवेदन याचा अर्थ श्री समर्थ सांगत आहेत. मागील समासात आठवी भक्ती कशी असते याचे वर्णन झाले. आता नववी भक्ती कशी असते ते लक्ष देऊन ऐकावे. निवेदनाला नववी भक्ती असे म्हणतात. आत्मनिवेदन करावे ते सोपे व स्पष्ट करून सांगतो. मी अधिक विद म्हणजे समर्पण करणे, ताब्यात किंवा हातात देणे, कोणाकडे सोपविणे या धातूपासून निवेदन शब्द बनतो. आत्मनिवेदन आपण स्वतःला सर्वस्वी भगवंत भगवंताला समर्पण करणे, त्याच्या हाती सोपविणे किंवा त्याच्या ताब्यात देणे होय. आपण स्वतःला देवास पाहणे हे निवेदनाचे लक्षण आहे. तत्वाचे स्पष्ट विवेचन केले म्हणजे निवेदन काय ते कळते. देवाला वाहणे म्हणजे देवाला देऊन टाकणे. या देण्यामध्ये तीन गोष्टी असतात. एक, देवास देताना आपण अत्यंत आदराने व प्रेमाने देतो. दोन, एकदा दिल्यानंतर त्या वस्तूवरील ममत्व, माझेपणाचा हक्क, आसक्ती आणि प्रीती आपण सर्वस्वी सोडतो. तीन, त्या वस्तूला आपण विसरून जातो. पुढे तिथे काय झाले याचा विचार सुद्धा मनातून काढून टाकतो.
तत्व विवरण म्हणजे काय? आजचा आपला मी कशाचा बनलेला आहे हा शोध करीत जाऊन अखेर कोणती तत्वे उरतात ते पाहावे. ही तत्वे कळली की आपण स्वतः देवाला वाहावे म्हणजे काय करावे ते समजते. मी कशाचा बनलेला आहे याचा शोध सुरू झाला म्हणजे एक चमत्कारिक विरोधाभास निर्माण होतो तो असा. एकीकडे मी भक्त आहे असे म्हणायचे आणि त्याच्याबरोबर दुसरीकडे वेगळेपणाने भगवंताची भक्ती करायची, हे सारे काही विलक्षणच वाटते. यामधील विरोधाभास भगवंताकडून भगवंताहून जो वेगळा उरत नाही तो भक्त बनतो, जो वेगळा राहतो तो भक्त नसतो. म्हणून भक्त आहे आणि वेगळेपणाने भगवंताचे भजन पूजन करतो या दोन गोष्टी परस्पर विरोधी आहेत. हा विरोधाभास किती तर्कदुष्ट आहे हे स्पष्ट करून श्री समर्थ सांगतात. एक एकीकडे एखादे लक्षण आहे असे म्हणायचे आणि लगेच दुसरीकडे ते लक्षण नाही असे म्हणायचे वागायचे, किंवा एकीकडे एखाद्याला ज्ञान आहे असे म्हणायचे आणि लगेच दुसरीकडे ते ज्ञान नाही असे वागायचे लक्षण आहे. आणि लक्षण नाही किंवा लक्षण किंवा ज्ञान आहे आणि ज्ञान नाही या परस्पर विरोधी जोड्या एकाच वेळी एकाच माणसाच्या ठिकाणी असू शकत नाही. त्याचप्रमाणे तोच माणूस एकाच वेळी भक्त आणि विभक्त दोन्ही असू शकत नाही. या विरोध हा विरोधाभास सुटण्यास आत्मा आत्मानात्म विचार एवढा एकच मार्ग आहे. विभक्त म्हणजे वेगळा. जो भगवंतापासून वेगळा नाही तो भक्त होय. जो भगवंतापासून वेगळाच आहे तो विभक्त होय. जो भक्त आहे तो विभक्त नव्हे व जो विभक्त आहे तो भक्त नव्हे. परंतु आत्मानात्म विचार केल्याशिवाय या गोष्टी समाधानकारकपणे समजणार नाहीत. याला तत्व विवरण असे म्हणतात. देव कोण, मी कोण हे प्रश्न विचारणे हे प्रश्न विचारांनी सोडवावे. या कारणासाठी आत्मानात्म विचार करावा. खरा देव कोणता तो ज्ञानाने जाणावा. आपल्या आपल्या स्वतःला आपण आपल्या अंतर्यामी शोध करावा. भगवंत व भक्ती करणारा भक्त यांचा परस्पर संबंध नीटपणे आकलन होण्यासाठी मी ते तसेच भगवंताचे खरे स्वरूप कळायला पाहिजे. म्हणून आपणच आपल्या अंतरंगात उतरून खऱ्या मी ते ज्ञान करून घ्यावे असा श्री समर्थांचा आग्रह आहे. मी ते ज्ञान झाले की भगवंताचे ज्ञान आपोआप होते. मी कोण या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी क्रियेमध्ये विश्वाच्या मूलतत्वांचे परीक्षण करावे लागते. मी कोण आहे हा प्रश्न दिसतो साधा, परंतु त्याचे उत्तर शोधू लागले म्हणजे मूलतत्वांची मीमांसा करावी लागते. अशी मीमांसा करता करता अखेर ज्या मीला आज आपण मी मानतो तो खरा मी नाही असे उघडपणे कळून येते. असे असे का होते त्याचे कारण सांगतात. एका तत्वाने दुसऱ्या तत्वाचा जेव्हा निराश होत जातो तेव्हा आपण निराळे असे उरतच नाही. अशा रीतीने तत्व निरसनाने आत्मनिवेदन सहजच घडते. म्हणून माणूस माणूस म्हणजे देह अधिक मन अधिक आत्मा. आत्मा हा खरा मी होय, परंतु आज आपण देह आणि मन यांच्या युतीला मी असे मानतो. वेदांताचे सांगणे असे आहे की देह आणि मन दोन्ही पंचमहाभूतापासून बनतात. विश्व तयार होताना आकाशातून वायू झाला, वायूतून तेज झाले, तेजातून आप झाले आणि आपातून पृथ्वी झाली. विश्वास विश्व लयास जाताना उलट क्रमाने पृथ्वी आपात विरते, आप तेजात लोपते, तेज वायूत जाते आणि वायू आकाशात विरते. हा जो नियम विश्वाला किंवा ब्रह्मांडाला लागू पडतो तोच मानव देहाला किंवा पिंडाला लागू असतो. आपण स्वतःच्या अंतर्यामी मीपणाचा शोध घेऊ लागलो की देह बनविणारी स्थूल पंचमहाभूते त्यांच्या सूक्ष्म रूपात जातात. नंतर सूक्ष्म महाभूते आणि मन मूळ प्रकृतीमध्ये विलीन होऊन जाते. म्हणून देहबुद्धीच्या आश्रयाने वावरणारा मी तत्व विचारापुढे टिकत नाही. खोटा मी नाहीसा होणे हेच आत्मनिवेदन होय. देहच मी आहे अशा मीपणाने वावरणारा अहंकार खरा नाही हे पुन्हा समर्थ सांगतात. सगळे दृश्य विश्व पंचभूतांचे बनलेले आहे. त्यांचे विवेकाने विवरण केले तर सर्वांचा निराश होत जातो, म्हणजे ती शेवटपर्यंत खरेपणाने टिकत नाही. अशा रीतीने दृश्य विश्वाचे किंवा प्रकृतीचे निरसन झाले की आत्मस्वरूप तेवढे शिल्लक उरते. मग आपला मी वेगळा राहतोच कुठे? मुख्य मूलतत्वे दोनच आहेत, एक परमेश्वर आणि दुसरा आणि दुसरी विश्वाचा आकार घेऊन दिसणारी प्रकृती. या दोघांमध्ये मी हा तिसरा चोर येतोच कुठे? परमात्मा आणि प्रकृती ही दोन मूलतत्वे स्वतः सिद्ध आहेत, परंतु मुळातच नसलेला आणि ह्या कारणासाठी खोटा असलेला हा देहा देहाचा अहंकार आपल्याला चिकटतो. तरी पण विस्ताराने शोध घेतल्यास मुळात त्याला काही आधार नाही असा निश्चय होतो. सर्व दृश्य विश्व पंचमहाभूताचे बनलेले आहे. आपण त्याचे साक्षी आहोत, पण अखेर साखरेत जशी गोडी तसे तसे साक्षीत्वही आत्मस्वरूपात विरून जाते. तात्पर्य, देह अहंतेला कुठे स्थानच नाही. व्यक्ती आणि विश्व यांच्यामधील तत्वांची रचना शोधून पाहिली त्याप्रमाणे तत्वांची मीमांसा करून पाहिली तर असे आढळते की या विश्वामधील अनेक प्रकारचे अगणित आकार किंवा दृश्य वस्तू हा सगळा तत्वांचाच विस्तार आहे. अत्यंत आपल्या देहासकट या विश्वाकडे आपण साक्षीत्वाने पाहू लागलो म्हणजे केवळ बघणाऱ्याची भूमिका ठेवून तिराईतपणाने पाहू लागलो तर ती तत्वे सहज नाहीशी होतात. नंतर प्रत्यक्ष आत्म्याचा अनुभव आला की साक्षीपणाही उरत नाही. विश्वाच्या आरंभी केवळ आत्माच होता, तसाच विश्वाच्या शेवटी सुद्धा केवळ आत्माच शिल्लक उरतो. हे जर खरे तर आपल्या मीपणाला वेगळे अस्तित्व राहतच नाही. साक्षात्कारी पुरुष असे सांगतात की या विश्व रचनेमध्ये आत्मा आणि अनात्मा अशी दोनच मूलतत्वे भरलेली आहेत. त्यापैकी आत्मतत्व आद्य, निर्गुण, स्वयंप्रकाश, स्वयं स्वयंवेद्य, शुद्ध, बुद्ध व मुक्त स्वभाव आहे. त्यातूनच निर्माण झालेले अनात्म भूत, सगुण, परप्रकाश, परसंवेद, अशुद्ध, अज्ञान आणि परतंत्र आहे. अनात्म संपूर्ण सत्य आहे या भ्रमाने जीव मीपणाने त्यात गुंतून राहतो. तेथून बाहेर पडण्यास प्रथम साक्षीत्वाची भूमिका घ्यायची असते. त्याने दृश्य खरेपणाने टिकत नाही, असत्यपणाने ते ओसरते. ते ओसरले की साक्षीत्व मूळ आत्मस्वरूपात अंतर्धान पावते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्या मीपणाला कुठेही स्थान नाही. ही गोष्ट श्री समर्थांनी स्पष्ट केली आहे, कारण मी पण विरणे हेच आत्मनिवेदनाचे मर्म आहे. आत्मस्वरूपाचा आत्मस्वरूपाचा अनेक अंगाने विचार केला तरी आपल्या देह अहंतेला, मीपणाला कुठेच स्थान उरत नाही, हे श्री समर्थ दाखवितात. आत्मा सगळीकडे व्यापून आहे. आपल्या आनंदाने तो संपूर्ण भरलेला आहे आणि मीच तो आत्मा आहे असे श्रुती सांगते. म्हणजे खरा मी सगळीकडे व्यापून आहे व स्वानंदाने संपूर्ण भरलेला आहे. हे जर खरे तर मी आणखी कोणी निराळा असू शकेल असू कसा असू शकेल? म्हणून हा देहाचा अहंकार अशक्य आहे. कोहम या प्रश्नाचे उत्तर सोहम हंस. मी कोण आहे या प्रश्नाचे उत्तर तो मी व मी तो आहे असे आहे. या उत्तरामध्ये भरून असणारा सगळा अर्थ उकलून पाहावा. आत्म्याच्या विचारात शिरले की मी आणखी कोणी निराळा आहे असे सिद्ध होत नाही. सोहम म्हणजे तो आत्मा मी आहे. आत्मा निर्गुण व निरंजन आहे, म्हणजे दृश्याच्या पलीकडे व मदरहित आहे. मी तोच असल्याने त्याच्याशी अनन्य आहे. अनन्य म्हणजे मी व तो वेगळे नाहीतच, अगदी एकरूपच आहोत. हे जर खरे तर मी कोणी निराळा वेगळा आहे असे कसे म्हणता येईल? म्हणून देहाचा अहंकार मुळी अशक्य आहे.
आत्मा अद्वैत आहे. अद्वैत म्हणजे द्वैत नाही ते, ज्यात दुसरेपणा नाही ते. अनात्म्याच्या प्रांतामध्ये जिकडे तिकडे द्वैत असते, दुसरेपणा अनेकपणा पसरलेला असतो. मी आणि तू यांचे वेगळेपण असल्यापासून अनात्म्याचे पाऊल हलतच नाही. आत्म्याच्या प्रांतात मी तूच असल्याने तेथे वेगळेपणाला वावच नाही. आपण द्वैताच्या साम्राज्यात आहोत म्हणून आत्म आत्म्याला अद्वैत म्हणायचे, कारण तो द्वैताचा स्पर्श होऊ देत नाही. खरे पाहिले तर आत्म्याला द्वैत आणि अद्वैत या दोन्ही गोष्टींचा स्पर्श नाही. असे जर आहे तर आणखी वेगळ्या मीपणाचे कारण असूच शकत नाही. म्हणून देहाचा अहंकार हा असत्य आहे. आत्मा सर्व बाजूंनी परिपूर्ण आहे. तो मूर्तिमंत पूर्ण पूर्णता आहे. तेथे गुण व अगुण दोन्हीही नाही. मानवी बुद्धीला गुणांवाचून वस्तूंची कल्पनाच करता येत नाही. म्हणून सर्व अनात्म वस्तू आपण सगुण म्हणतो, पण अनात पण आत्मवस्तू मानवी कल्पनांच्या पलीकडे असल्याने आपण तिला निर्गुण म्हणतो. वास्तविक आत्मस्वरूप गुण व अगुण ह्या कल्पनेपासून सदा मुक्त आहे. असे जे निव्वळ निर्गुण आत्मस्वरूप, त्यामध्ये मी देह आहे ही क्षुद्र सगुण कल्पना कशी बरी असणार? अर्थात ती असू शकत नाही. म्हणून देहाची अहंता असत्य आहे. निखळ निर्गुण हा श्री समर्थांचा शब्दप्रयोग मोठाच अर्थपूर्ण आहे. तत्त्वम असी म्हणजे तू ते ब्रह्म आहे असे उपनिषदातील स्वानुभवाचे महावाक्य आहे. त्यामधील तिन्ही पदांचे उल्लंघन करून जो आत्मस्वरूपापर्यंत पोहोचला त्याला भेद व अभेद दोन्ही लटके होतात. वास्तविक आत्मवस्तू मुळातच भेदरहित असल्याने तिला भेद आणि अभेद स्पर्श करीत नाही. ती आत्मवस्तू जो आपण स्वतः बनला त्याला मी देह आहे अशी मीपणाची निराळी अवस्था कशी बरी असणार? म्हणून मीपणा असत्य आहे. मी जीव आहे व तो शिव आहे हा विद्या विद्या यांनी निर्माण केलेला भेद आहे. त्या भेदाची उपाधी नाहीशी केली तर मूळ आत्मस्वरूपात जीव आणि शिव असा भेद नाही हे ध्यानात येईल. जीव शिव भेदरहित असलेला आत्मा हेच खरे आपले स्वरूप आहे असा निश्चय झाला की मग मी देह आहे असा निराळा मीपणा उरतच नाही. म्हणून आपण कोणी निराळे ही देहाची अहंता असत्य आहे. दृश्य जगामध्ये सामान्य व विशेष यांचे राज्य चालते. अनेक व्यक्तींना एकच सामान्य व्यापून असते. उदाहरणार्थ अनेक माणसे ही विशेष तर त्यांना व्यापून असणारा माणूसपणा हे सामान्य होय. याच रीतीने जगात वावरणारे सर्व जीव हे विशेष, तर त्यांना चैतन्यपणाने व्यापून असणारे व उरणारे सामान्य म्हणजे शिव होय. जीव आणि शिव एकमेकांवर अवलंबून असतात. दोघांमध्ये भेद आहे तसाच अभेद पण आहे. जीवाचा जीवपणा भिडला की शिवाचा शिव शिवाचा शिवपणा भिडतो. प्रथम जीव स्वतः शिव बनतो व नंतर परमात्ममय होऊन जातो. म्हणून मी कोणी त्याहून निराळा आहे असे मानायला काहीच आधार उरत नाही. आतापर्यंत केलेल्या विवरणाचा सारांश समर्थ आता सांगतात. तो असा की मी देह आहे हा भ्रम आहे, ते असत्य आहे. एक परमात्मा तेवढा खरा, त्याच्याशी अनन्य होणे, एकरूप होऊन जाणे, वेगळेपणाने न उरणे, याचे नाव भक्ती. या आत्मनिवेदन भक्तीमध्ये खरे समाधान प्राप्त होते. मी देह आहे या भावनेमुळे आपण कोणी निराळे आहोत, स्वतंत्र आहोत असा जो आपला दृढ विश्वास असतो तो भ्रम असतो. तो अगदी असत्य आहे. एक भगवंत काय तो खरा आहे. तसेच भक्त व भगवंत दिसायला निराळे दिसले तरी ते वेगळे नसतात. दोघे एकमेकांशी अनन्य असतात, एकरूप असतात. हे जे मी सांगतो याचा खरा अर्थ फक्त स्वानुभवी पुरुषांनाच कळेल. भक्ताने आपला संपूर्ण मीपणा भगवंताला वाहणे आणि त्याच्याशी संपूर्णपणे एकरूप होऊन जाणे यास आत्मनिवेदन असे म्हणतात. आत्मनिवेदनाने ज्ञानी पुरुषांना समाधान लाभते. नवव्या भक्तीचे लक्षण येथपर्यंत सांगितले. स्वरूपाशी तादात्म्य पावणे यामध्ये समाधानाची गुरुकिल्ली आहे. म्हणून भक्तीने काय आणि ज्ञानाने काय, अखेर आत्मनिवेदन होऊन आत्मस्वरूपाशी अनन्य व्हावे. स्वरूप साक्षात्कार कोणत्याही मानाने झाला तरी समाधानाचे चिन्ह एकच राहते. अशा रीतीने भक्त ज्ञानी बनून जातो, पण भक्त भक्तपणे नांदतो. येथे आत्मनिवेदनाचे श्रेष्ठ स्थान सांगतात. ज्याप्रमाणे पंचमहाभूतांमध्ये आकाश श्रेष्ठ, सगळ्या देवांमध्ये जगदीश्वर श्रेष्ठ, त्याचप्रमाणे भक्तीचे जे नऊ प्रकार सांगितले आहेत त्यामध्ये नववी भक्ती म्हणजे आत्मनिवेदन भक्ती सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे. नववी भक्ती ही आत्मनिवेदन ही जर साधली साधली नाही तर माणसाचे भक्तांचे जन्ममरण चुकणार नाही. हे माझे बोलणे अगदी खरे आहे, अनुभवाला धरून आहे, ते खोटे होणार नाही. त्यानंतर पुढील समासात सांगितलेले सांगितलेल्या ज्या चार मुक्तींचा विषय समर्थ येथे सांगतात. नवविधा भक्ती ही अशी आहे ती आचरली तर सायुज्य मुक्ती मिळते. या या संपूर्ण विश्वाचा लय झाला तरी सायुज्य मुक्ती अचल राहते, तिच्यामध्ये बदल होत नाही. एकंदर मुक्ती चार, यापैकी पहिल्या तीन मुक्तीमध्ये फरक घडून येतो. सायुज्य मुक्ती मात्र अचल राहते, तिच्यामध्ये फरक घडत नाही. तिन्ही लोकांचा शेवट झाला तरी सायुज्य मुक्तीमध्ये कोणताही फेरबदल होत नाही. ती जशीच्या तशीच कायम राहते. वेद आणि शास्त्रे यांनी एकंदर चार प्रकारच्या मुक्ती वर्णन केले आहे. त्यापैकी तीन नश्वर आहेत, अशाश्वत आहेत, पण चौथी मात्र शाश्वत आहे आणि अविनाशी आहे. पहिली मुक्ती सलोकता, दुसरी समीपता, तिसरी स्वरूपता आणि चौथी सायुज्यता. अशा या चार मुक्ती आहेत. भगवंताच्या भक्तीने माणसाला त्या प्राप्त होतात. हा विषय पुढे स्पष्टपणे सांगायचा आहे. श्रोत्यांनी तो सावधपणे ऐकले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मनिवेदन भक्तिनाम समास नववा संपन्न झाला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.